नमस्कार मंडळी, नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
तर आज आम्ही जाणार आहोत खरेदीसाठी. कसल्या खरेदीसाठी गाईज?
गणपती. आणि यावर्षी आमचं थीम आहे गणपती बाप्पा मोरया.
नाही, कोणाचा बड्डे आहे गाईज माहिती आहे? येस गाईज, सो त्यासाठी आम्ही खरेदी करायला जाणार आहोत, सगळं सामान घ्यायला जाणार आहोत.
काय न्यू डान्स बघा गाईस पहिलं.
नको, आज यावर्षीची आपली थीम काय आहे सांग?
विठ्ठल.
येस गाईज, आणि त्यासाठी आम्हा आम्ही खूप काय काय आमच्या डोक्यामध्ये आयडियाज आहेत. सो त्या आयडियाज प्रत्यक्षात उतरवण्यासाठी आपल्याला काही मटेरियलची जरूरत असते.
有人，
ते मटेरियल आपल्याला मार्केटमधून भेटतं, म्हणून आता आपण मार्केटमध्ये जाणार आहोत गाईज ते मटेरियल आणायला. So are you excited? So यावर्षीचा आपला गणपती कसा आहे जयश्री?
चांगला आहे, जाम चांगला आहे. फक्त हिरे द्यायचे ते आपल्याला गमचे बॉटल आणायला लागेल.
काल आम्ही गेलो होतो गाईज, हिरे आणले आणि कसं विठ्ठलाचा बेसिक हे बनवलं आहे, बट नाही नाही नंतर नंतर पण नंतर आपण सर्व आणल्यानंतर एकत्र तुम्हाला दाखवू.
दा- दाखवतो तुम्हाला.
有人，
so बघूया काय. तसं तसं बघायला गेलं तर सर्व मलाच बनवायला लागणार आहे.
नाही, मी बनवतो. अरे गणपतीचा आयडिया माझा आहे.
येईल तुला? ओके, सो आता आपण जाऊया मार्केटमध्ये आणि तिथे आपण आम्ही आपण आता आपण जाऊया मार्केटमध्ये आणि तिथे गेल्यावर आम्ही तुम्हाला दाखवू की आम्हाला काय काय आवडलं ते. चला तर मंडळी, अचानक आमचा बेत झाला खाण्याचा.
有人，
मग आम्ही आलो इथे नेने वडेवाल्यांकडे मोमोज खायला, वडे खायला नाही. कसं लागतंय? बिझी आहे तो.
जयने काय घेतले? मोमोज.
गाईज अचानकच बेत झाला, काय करणार, अचानकच दुकान
有人。
तुम्ही पण खावाल.
बोल काहीतरी, बोल बोल. लाईक
फ्रेंड्स, तर आता दोघं जण अलिबागमध्ये आलेले आहेत आणि काय वस्तू आणल्यात तुमच्या मकराच्या?
आम्ही कार्डबोर्ड आणलाय, थर्माकोल आणलाय, ग्लिटर पेपर्स आणले, कलर आणलाय,
आणखीन काय आणल्यात? हां,
खूप काय काय आणलंय गाईस.
आणि विशेष म्हणजे ह्या वर्षी मखर बनवणारी नवीन व्यक्ती आहे, पहिलाच वर्ष आहे.
मखर नाही गाईस, आम्ही काहीतरी
जर तुम्हाला असे रेडीमेड मखर म्हणून पाहिजे असेल तर हजार रुपयाला एक मखर भेटू शकतो. तुम्ही फक्त आम्हाला थीम सांगा, आम्ही सगळं बनवून देऊ. हजार रुपये एक रुपया कमी नाही करणार गाईस.
आम नाही करेगा गाईस, आम्ही दुकान
स्वस्त आहे, स्वस्त आहे.
आम्ही करतोय.
आज सुरुवातच आहे ना आमची, म्हणून हजार रुपये ठेवले गाईस.
अंडर दोन
थी
गाईज लिमिटेड डेज साठी ऑफर आहे.
थीम तर खूप छान आहे, पण जयची काय मदत हेल्प होणार आहे का नुसतंच बघे?
जय शिकतोय गाईज, माझ्याकडे शिकणार.
गाणी बोल पहिले, गाणी बोल तू, गाणी बोल बोल ए बाय ए बाय.
तर फ्रेंड्स, पार्थवीला पार्थवीचे जे पहिलंच वर्ष आहे मग
म्हणून एवढी कमी प्राइस ठेवली आहे.
हां, पण तिच्या या व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
आणि तुमच्या घरी यावर्षी काय बनवणार आहात गणपती डेकोरेशन ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
आणि फुल डेकोरेशन तर तुम्हाला पाहायला भेटणारच आहे. आणि जयने आणलेले आहेत हिरे, ते आम्ही उद्या द्यायला जाणार आहोत गणपती जिथे कारखाना आहे तिकडे, ते तुम्हाला तुम्ही नंतर दाखवू. तर आज हे बघा मी डेकोरेशन कसं चाललं आहे थोडंसं तुम्हाला दाखवते.
थोडंसंच दाखवते, सस्पेन्स राहायला पाहिजे गाईस थोडंसं.
येस गाईज, कलमी ताई.
तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत
टेक केअर अँड
नाही मी असं नाही बाय, असं करते.
बाय.
बाय
नमस्कार, बाय.
बाय.
चांगली आयडिया.